हॅलो फ्रेंड्स, मी सी ए अर्पिता कुलकर्णी. Businesschi Barakhadi पॉडकास्टमध्ये तुमचं मनापासून स्वागत. या पॉडकास्टमध्ये आपण बोलतो व्यवसायाबद्दल, त्याच्या यशापर्यंतच्या प्रवासाबद्दल, अगदी छोट्या प्रश्नांपासून मोठ्या प्रश्नांपर्यंत. आणि आजचा असाच विषय अतिशय महत्त्वाचा आहे, तो म्हणजे Vendor Management. आजचा विषय Vendor Management. Vendor म्हणजे कोण? तर जो तुम्हाला पुरवठा करतो, म्हणजे तुमचा कच्चा माल असू दे, सेवा असू दे किंवा उत्पादनासाठी लागणारी कुठलीही मदत असू दे. म्हणजे बघा ना, जर एखादा किराण्याचं दुकान चालवत असाल तर तुमचा किराणा विक्रेता तुम्हाला जो माल आणून देतो तो, किंवा एखादा फॅशन डिझायनिंगचा बिझनेस असेल तर जो तुम्हाला कापड पुरवतो तो वेंडर. आता वेंडर हे फक्त एक बिझनेस स्ट्रॅटेजी किंवा बिझनेसचं सूत्र नाही आहे, तर ते एक नातं आहे आणि ते नातं अतिशय महत्त्वाचं आहे तुमचा व्यवसाय पुढे नेण्यासाठी आणि व्यवसायाच्या बऱ्याच गोष्टी त्यावर अवलंबून असतात. आता तुम्ही म्हणाल वेंडर का महत्त्वाचा? वेंडर म्हणजे पुरवठादार आपल्याला वेळेवर गोष्टी पुरवतो, मग त्या सेवा असू देत किंवा वस्तू, त्यांचा दर्जा टिकवून ठेवतो आणि भावसुद्धा. या सगळ्या गोष्टी जर त्याने वेळेवर केल्या तरच आपण आपल्या कमिटमेंट पूर्ण करू शकणार आहोत आणि त्याही वेळेवर. आपला ग्राहक आपल्यावर खुश होणार आहे. सो वेंडर हा सगळ्यात महत्त्वाचा पार्ट आहे तुमच्या बिझनेसमध्ये आणि त्याच्याशी रिलेशन मेंटेन करणं अतिशय महत्त्वाचं आहे. थोडक्यात तो तुमचा सायलेंट पार्टनर आहे. वेंडर जर चांगला असेल तर तुमचं उत्पादन वेळेवर होतो. मग योग्य वेंडर कसा निवडावा? योग्य वेंडर निवडताना काही गोष्टींची काळजी घेतली पाहिजे. पहिला म्हणजे क्वालिटी किंवा दर्जा. मालाची क्वालिटी कशी हवी आणि तशीच तो पुरवतोय ना आणि वेळेवर पुरवतोय ना. दुसरा सगळ्यात महत्त्वाचा फॅक्टर वेळ, म्हणजे ज्या काही कमिटमेंट्स तो देतोय त्या तो वेळेवर पूर्ण करतोय ना. तिसरं किंमत, म्हणजे जी काही किंमत तो चार्ज करतोय, जे काही पैसे लावतोय त्या गोष्टींसाठी ते योग्य आहेत ना. चौथा फॅक्टर विश्वास, म्हणजे तुम्ही जो त्याच्यावर विश्वास ठेवावा अशी तो सगळ्या ॲक्ट म्हणजे असं तो वागतोय ना. फ्लेक्झिबिलिटी म्हणजे तो जेव्हा तुमच्या व्यवसायाची मागणी वाढेल तेव्हा ती पूर्ण करण्यासाठी केपेबल आहे ना. या पाच गोष्टींचा विचार नेहमी करावा वेंडर निवडताना. म्हणजे तो स्किलफुल आहे ना, त्याची क्वालिटी चांगली आहे ना, वेळ देऊ शकतो ना, किंमत योग्य आहे, विश्वासू आणि फ्लेक्झिबल, या फाईव्ह फॅक्टर्सचा नक्की विचार करावा. वेंडर सोबत व्यवहार करताना काय लक्षात ठेवावं?
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे स्पष्ट संवाद. म्हणजे जे काही कम्युनिकेशन, जे काही डेलिगेशन तुम्ही करताय त्याला, ते स्पष्ट आहे ना, रिस्पॉन्सिबिलिटीज त्याच्या काय आहेत हे त्याला समजल्या आहेत ना. पारदर्शकता म्हणजे तुम्ही जे काही त्याला कमिट केलं आहे, ज्या पैशाच्या गोष्टी आहेत त्याच्यामध्ये कोणताही गोंधळ नको. वेळच्या वेळी पेमेंट, त्याला ज्या काही कमिटमेंट केल्या आहेत आपण, त्या कमिटमेंट म्हणजे खास करून पेमेंटच्या, त्या आपण वेळेवर पूर्ण करतोय ना. या सगळ्या गोष्टी केल्या तर विन विन असतं, म्हणजे त्यालाही आणि आपल्यालाही. सो दोघांचाही फायदा असतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं फीडबॅक. जो काही फीडबॅक तुम्हाला तुमच्या व्यवसायामध्ये मिळतोय आणि त्याचा रॉ मटेरियल किंवा त्याच्या ज्या काही गोष्टी आहेत त्याच्यावर त्याच्याशी काही जो काही संबंध आहे तो त्याला वेळोवेळी कळवला पाहिजे, म्हणजे तो त्याच्यामध्ये सुधारणा करेल. वेंडर कसा मॅनेज करायचा, त्याच्यासाठी काही टूल्स आहेत का? तर काही गोष्टी आपण नक्की वापरू शकतो. म्हणजे एक्सेल शीट वापरू शकतो ज्याच्यामध्ये पेमेंट ड्यूज, इनव्हॉइस मॅनेजमेंट किंवा raw material management, minimum order quantity या गोष्टी एक्सेलमध्ये तुम्ही वापरू शकता. व्हॉट्सअप ग्रुप्सचा उपयोग करू शकता. गुगल फॉर्म्सचे ऑप्शन आहेत किंवा आणखीन काही ॲप आहेत ज्याच्यामध्ये वेंडरला कम्युनिकेट करता येईल, टास्क देता येईल आणि तो त्या टास्कचा तुम्हाला अपडेट देऊ शकतो. तर हे सगळं बोलत असताना वेंडर रिलेशनशिप म्हणजे काय? तर वेंडर हा एक्सटर्नल व्यक्ती आहे तुमच्या व्यवसायासाठी, पण मी म्हटलं तसं तो तुमचा सायलेंट पार्टनर आहे. त्यामुळे त्याचं कॉन्ट्रीब्युशन नक्की किती आहे, कसं आहे आणि तो फ्लेक्झिबल आहे ना, या गोष्टी नक्की लक्षात ठेवल्या पाहिजेत. वेळोवेळी कौतुक केलं पाहिजे त्याला, वेळोवेळी जे काही सजेशन्स आहेत, फीडबॅक आहेत, त्याच्यातनं त्याच्या ज्या काही सुधारणा अपेक्षित आहेत त्या कळवल्या पाहिजेत. त्याला नातं घट्ट होण्यासाठी ज्या काही इव्हेंट्स करता येतील, काही छोट्या मोठ्या भेटी, त्याच्यानंतर काही इव्हेंट्स जर कॉमन करता येतील तर त्या केले, ते करत राहिलं पाहिजे. सो व्हेंडर ही तुमच्या व्यवसायातली महत्त्वाची बाब आहे आणि तुम्ही जर ते योग्य पद्धतीने मॅनेज केलं तर तुमचा बिझनेस ट्रॅकवर राहण्यासाठी खूप मदत होते आणि तुम्हाला कॉन्फिडन्ससुद्धा मिळतो. एखादं ऑर्डरसाठी तुम्ही जेव्हा हो म्हणणार आहे तेव्हा तुम्हाला माहिती आहे की तुमच्या मागे जो काही जी काही चेन आहे ती व्यवस्थित असेल तर तुम्ही तितक्याच कॉन्फिडेंटली समोरच्याला हो म्हणणार आहे. मित्रांनो, Vendor Management रिलेटेड हा पॉडकास्ट तुम्हाला कसा वाटला, तुम्हाला तो उपयोगी आहे ना, हे नक्की आम्हाला तुमच्या कमेंट्सद्वारे कळवा. तुमचे काही एक्सपिरियन्स असतील तर ते सुद्धा कळवा. कोणता विशिष्ट टॉपिक तुम्हाला ऐकायचा असेल किंवा त्यावर बोलायचं असेल, त्यासंबंधी काही प्रश्न असतील तर ते सुद्धा आम्ही तर ते सुद्धा आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा.
पुन्हा भेटूया पुढच्या एपिसोडमध्ये. तोपर्यंत काम करत राहा, शिकत राहूया आणि भेटत राहूया.
Disclaimer. Please note that the content provided in this podcast is for knowledge and informational purpose only and should not be considered as a financial advice. The host, guest, producers of this podcast are not liable for any actions taken based on the information presented.